श्री स्वामी समर्थ. नवरात्री व्रताचे नियम या 10 नियमांनुसारच उपवास करा. नवरात्रीतील व्रत आणि उपवास नियमांनुसारच केले पाहिजेत. व्रताच्या नियमांचे पालन करणे खूप आवश्यक आहे. या 9 दिवसांच्या उपवासात बरेच लोक खिचडी, फलाहार इत्यादी उपवासाचे पदार्थ खातात. या व्यतिरिक्त उपवास ठेवण्याचे काही नियम देखील आहेत. चला त्याबद्दल जाणून घेऊया. उपवासाचे 10 नियम. जर तुम्ही नवरात्रीचा उपवास करत असाल तर ब्रह्मचर्याचे पालन करा. 2. या 9 दिवसांत खोटं बोलू नये आणि राग करू नये. 3. या 9 दिवसांत कोणत्याही प्रकारे कोणत्याही स्त्री किंवा मुलीचा अपमान करू नये. 4. या 9 दिवसांत तुम्ही उपवास करत नसाल तरीही तुम्ही तंबाखू, पान, मद्यपान, मांस, मच्छी आणि मसालेदार पदार्थ खाऊ नये. व्रतादरम्यान वारंवार पाणी पिणे देखील टाळावे. 5. बहुतेक लोक 2 वेळा भरपेट फराळ खाऊन उपवास करतात. असं केल्याने व्रताचे फळ मिळत नाही. उपवास बिको उपवासाच्या पद्धतीनेच केला पाहिजे. नवरात्रीत रसोपवास, फलोपवास, दुग्धोपवास, लघु उपवास, अधोपवास आणि पूर्णोपवास केले जातात. ज्याची जशी क्षमता असेल तो तसा उपवास करतो. 6. व्रतादरम्यान प्रवास, सहवास, बोलणे, जेवण, शिवीगाळ करणे इत्यादी टाळून नियमानुसार व्रत ठेवले तरच त्याचे फळ मिळते. परंतु बरेच लोक असे करत नाहीत. 7. अशौच अवस्थेत व्रत करू नये. ज्याची शारीरिक स्थिती ठीक नाही, ज्याला व्रत केल्याने उत्तेजना वाढेल किंवा व्रत तुटण्याची शक्यता असेल त्याने व्रत करू नये. रजस्वला स्त्रीने देखील व्रत ठेवू नये. जर आवश्यक प्रवास करायचा असेल तरीही व्रत ठेवणे गरजेचे नाही. युद्धासारख्या परिस्थितीतही व्रत सोडून द्यावे. 8. माताजींचे व्रत ठेवून शास्त्राप्रमाणे विधीपूर्वक पूजा अर्चा करावी. व्रत मध्येच तोडू नये. जर काही गंभीर परिस्थिती असेल तर माताजींची क्षमा मागूनच व्रत तोडता येते. 9. अधोपवास म्हणजे जर तुम्ही एक वेळ जेवणाचा व्रत घेतला असेल तर जेवणात काय खावे आणि काय खाऊ नये हे जाणून घेणेही आवश्यक आहे. उदाहरणार्थ, नवमीच्या दिवशी भोपळा खात नाहीत. 10. सप्तमी, अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी व्रताचे पारण करत असाल तर व्रताचे उद्यापन नक्की करा आणि 9 कुमारिकांना भोजन देऊन त्यांना दक्षिणा द्या, तरच व्रताचे फळ मिळते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.